नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr. Balasaheb Gardi, रावबहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय, श्रीरामपूर. आज आपण या ठिकाणी प्रथम वर्ष कला या वर्गासाठी जे समकालीन मराठी कथा हे पुस्तक अभ्यासक्रमाला आहे, त्यातील शुभमंगल सावधान ही डॉक्टर संजय कळमकर यांची कथा पाहणार आहोत. डॉक्टर संजय कळमकर हे मराठीतील अलीकडच्या काळातील एक लोकप्रिय कथाकार, वेगळ्या शैलीचे कथाकथनकार व प्रभावी वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. सारांश, शून्य, बे एके बे, झुंड अशा 15च्या वर साहित्यकृती त्यांच्या प्रकाशित आहेत. त्यांनी एकूणच आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रसंगातून विशिष्ट ज्या काही वेगवेगळ्या घडणाऱ्या घटना आहेत त्या घटनांमधून जे वेगवेगळे प्रसंग घेतलेले आहेत आणि त्या प्रसंगावर अतिशय मार्मिकपणे विडंबनात्मक लेखन आपल्या विविध कथा आणि कादंबऱ्यांमधून केलेले दिसून येते. शुभमंगल सावधान ही कळमकर यांची एक विनोदी कथा असून अलीकडच्या काळातील विवाह पद्धतीतील संगती आणि विसंगती यांचे चित्रण त्यांनी केलेले दिसून येते. श्रीमंतीचा खोटा बडेजा, खोटी प्रतिष्ठा आणि अमाप खर्च यांचे उपरोध आणि उपहास यांच्या माध्यमातून चित्रण केलेले आहे. अगदी लग्न ठरल्यापासून ते लग्न होईपर्यंत लग्नपत्रिका, त्यांचे बदललेले स्वरूप, लग्नातील वऱ्हाडी मंडळींची विचित्र वागणूक, राजकीय पुढाऱ्यांची लग्नाला लावली जाणारी सहेतुक हजेरी, महिला वर्गाचे अतिरेकी मेकअप, डीजेवरील नाचगाणे यासारखे लग्नविधीचे असणारे जे पावित्र्य आहे ते दूर जाऊन लग्नातील सर्व विधी हे केवळ सोपस्कार ठरले असल्याचे मत या लेखकाने या कथेच्या माध्यमातून व्यक्त केलेले आहे. मानवी स्वभावातील विसंगती, प्रसिद्धीचा हव्यास, मानपानासाठी केले जाणारे हेवेदावे यांचे देखील चित्रण या प्रस्तुत कथेत लेखकाने केलेले आपल्याला दिसून येते. खरे तर या कथेला कथानक नाही, एक विवाह समारंभाचं केलेलं चित्रण किंवा वर्णन म्हणजे ही कथा आहे. मुळात लग्नपत्रिका ही विवाहातील निमंत्रणाचा एक अपरिहार्य भाग. दुसऱ्याच्या हातभर लांब असलेल्या लग्नपत्रिकेला आपण हसतो, पण आपल्या लग्नातही आपण तेच करतो. लग्नपत्रिका छापताना महत्त्वाच्या व जवळच्या माणसांचे नाव सुटता कामा नये म्हणून विशेष काळजी घेतो. लग्नपत्रिकेतील देव, देवतांची जागा आणि नाव ठरलेले असते, अर्थात यात सापेक्षता असते. वेगळ्या ठिकाणी आणि वेगळे नाव टाकल्याने लग्नपत्रिकेचा प्रोटोकॉल बिघडत नाही हे गृहीत असते. यानंतर नवरा नवरीचे नाव आणि कंसात त्यांची डिग्री.
मुलाच्या डिग्रीप्रमाणे मुलीची डिग्री असतेच असं नाही, पण 11वीच्या ऐवजी FYJC लिहिणे हे दर्जेदार वाटते. पत्रिकेतील मधल्या मायन्यातही सापेक्षता असते, पण त्यात तिथी, वार, दिनांक, वेळ, मुहूर्त हे मात्र महत्त्वाचेच. शुभमंगल मुहूर्त ठरलेला असला तरी लग्न वेळेसच लागते असे नाही, कारण वरातीत नाचणे महत्त्वाचे. त्यामुळे लग्नाचा मुहूर्त अलीकडे कधीच नाही, पण पलीकडेच सरकतो. ते केवळ वरातीपुढे नाचणाऱ्यांची सोय म्हणून. लग्नपत्रिकेतील या मायन्यानंतर नातेवाईकांच्या नावांची भली मोठी यादी. पत्रिका छापताना दक्ष राहावे लागते, कोणाचे नाव राहता कामा नये. ज्यांची नावे छापणे राहून गेलीत ती माणसे तर लग्नात अगदी सुतकी चेहरा करून बसतात आणि सतत येईल त्याच्याकडे तक्रारीचा सूर लावतात. ज्यांच्याजवळ बोलतात तेही त्यांना भडकवतातच. मग काय, त्यांच्या आयुष्यभर टोमणे नवरा नवरीच्या बापाला बसतात. कधीकधी तर त्यांना वाटते की हे टोमणे खाण्यापेक्षा नवीन लग्नपत्रिका छापून घ्यावी, पण यासाठी वेळ कुठे असतो? यापुढे पत्रिकेत कार्यवाहक, निमंत्रक, व्यवस्थापक, स्वागतोत्सुक, संयोजक अशा गटांची पंगत छापलेली असते. अगदी फर्मची नावे देखील त्यांच्या केसकर्तनालय, सलून नाही तर फुटाण्याचे दुकान, किराणा स्टोअर्स, शू मार्ट ते साखर कारखान्यापर्यंत नावे छापलेली असतात. तसेच आमच्या मामाच्या लग्नाला यायचं हं असा आग्रह करणारी चिंटू, पिंटू, बंडू, चिंगू, मंगू मंडळींची नावे लग्नपत्रिकेत लुडबुड करतातच. कधीकधी मोठा झाला तरी नाव चिंटूच. त्याची तारुण्य सुलभ लुडबुड चाललेली असते. लग्नपत्रिकेचा अगदी एवढा कोपराही रिकामा न राहता ती गच्च भरलेली असते. लग्नाच्या दिवशी गडबड तर वेगळीच. नवरोबाचे अडून बसणे. हुंडा न मिळालेला बाप भिकारी चेहऱ्यात असतो. नवरी मुलगी दागिन्यासाठी फुरंगुटते. वरमाईचा अपमान झाला म्हणून तिच्या अंगात येतं हे वेगळंच. शिवाय नवरा नवरीच्या चेहऱ्याची रंगरंगोटी उरकत नाही. तसेच वरातीसमोर नाचणारे धिंगाणेखोरही लग्नाचा मुहूर्त पायाखाली तुडवतात. त्यांचा अवतार तर वेगळाच. नवऱ्या मुलीची पैठणी आणि नवऱ्या मुलाचा सूट बूट आणि टाय. भलेही त्या टायची गाठ कोणाला बांधता येवो अथवा न येवो, पण टाय हा पाहिजेच. शेवटी तो टाय तसाच पुढे गाठ ठेवून पाठीवर लोंबकळत ठेवला जातो. मिरवणुकीवेळी नवरदेव तर डोळ्यांचे ऑपरेशन झाल्याप्रमाणे डोळ्यावर काळा गॉगल चढवतो. प्रपंच सुरू झाल्यावर जे तोंड रंगवणार असते ते घोड्यावर बसल्यावर पान खाऊन रंगून घेतो. वरातीतच दृश्य तर कमालीचं. घुमशान नाच चालतो. प्रत्येकाची नाचायची तऱ्हा निराळीच. कोणी संथ नाचतो, कोणाचा थैथयाट. स्वतःचं पोट सांभाळत नाचणारे तर हातात नसलेली पतंग उडवणारे, खाली पाहून तर काही वर पाहून हातवारे करीत नाचणारे, आणि त्यांच्या सोबतीला असतो तो खणखणणारा डीजे.
नवरीचा चेहरा रंगून झाला की उरलेला मेकअप करवल्या करतात. लग्न लावण्यासाठी नवरा मुलगा व नवरी मुलगी समोरासमोर उभी असताना लोकांचे नवरा नवरीच्या जाड बारीक असण्यापासून, दिसण्यापासून ते काळ्या गोऱ्या रंगापर्यंत चर्चा होतात. वधू वर स्टेजकडे येताना वाजवणारे बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है हे गाणं हमखास लावतात. यावर लेखकानं विनोदी प्रसंग घातले आहेत. या गाण्यावर अनेकांचे ताशेरे किंवा वेगळे यमक जोडलेले जातात. जसे बहारो फूल बरसाओ यानंतर पोटावर हात फिरवत भूक लागल्याने अब जादा मत तरसाओ म्हणतात. एक पोक्त गृहस्थ तर शंका विचारून घेतो की नवरदेवाचे नाव काय आहे? त्याचे नाव मनोहर असल्याचे समजताच विचारतो, मग हा मेहबूब कोण आहे? येथे लेखकाचा मिश्किलपणा अधोरेखित होतो. मेहबूब हा प्रत्येक लग्नात हजर असतो, पण तो नेमका कोण हे कोणालाच माहीत नाही. लांबलचक मंगल अष्टकांनी लोक कंटाळतात, पण मध्येच मोजक्या प्रतिष्ठित लोकांच्या आशीर्वादांची रेलचेल सुरू होते. प्रत्येकजण सापेक्ष आशीर्वाद देतो. वधूवरांच्या हातून देशाची, आई-वडिलांची, समाजाची, सासू सासऱ्यांची सेवा घडो असे कुणी एक आशीर्वाद देतं, तर नवरा मुलगा म्हणतो की ही सेवा घडो तर प्रपंच केव्हा करायचा? कुणी संपत्तीत वाढ होवो आणि संतती मात्र मर्यादित होवो असा आशीर्वादही देतो. जसे प्रपंच म्हणजे घड्याळ, नवरा तास काटा, नवरी मिनिट काटा आणि सासू सेकंद काटा. हे तिन्ही काटे नीट चालले तर संसार चांगला चालतो. <coughs> काँग्रेसवाले पंचाचा आधार घेऊन मार्गदर्शन करतात. शिवसेनावाले म्हणतात लग्न म्हणजे धनुष्यबाणातून सुटलेला बाण. भाजपवाले तर संसार कमळाप्रमाणे फुलो, पाकळ्यांइतकी मुलं होऊन ती आमच्या पक्षात येवोत असा आशीर्वाद देऊन मोकळे होतात. कुणी स्वतःच्या पायावर उभे राहा, कुणावर अवलंबून राहू नका असे सांगितले तर हमखास समजायचं की हा अपक्षवाला आहे. लग्नातील ही मंडळी या प्रतिष्ठितांच्या अनेक अधीन होतात की येणारे आमदार येतात तेव्हा नवरीच्या हातातला हार त्या आमदाराच्या गळ्यात घातला जातो, तर दुसरा हार येऊस्तोवर पुन्हा विवाह मुहूर्तात खोळंबा. जेवणाला सुरुवात होते. खेड्यातल्या लग्न समारंभातली पंक्तीची गंमत लेखक सांगतो. गोड पदार्थ वाढण्याची तऱ्हा वेगळीच. समजा लाडू असतील तर हातात लाडू लाडू म्हणत पुढं जायचं, वाढायचं मात्र कुणालाच नाही. एकीकडे पंक्तीचा घोळ आणि तिकडे स्टेजवर नवरा नवरीचं फोटो सेशन. फोटो काढताना फोटोग्राफरच नवरा नवरीपेक्षा वारंवार वाकडा तिकडा. फोटो काढण्याचे स्वातंत्र्य त्या नवरा नवरीला नसतेच मुळी. फोटोग्राफर सांगतो तसं आज्ञाधारकपणे ते करतात. डोक्याला डोकं लावा, एकाच बाटलीतून दोघांनी कोल्ड्रिंक्स प्या, तिथं त्यांचा बावळटपणा लक्षात येणं, नवरा ताब्यात राहील असं तिला वाटणं हे स्वाभाविकरित्या चित्रित केलं आहे. लेखक लग्नातल्या चेहऱ्यातील विविधता नोंदवतो. नवरदेवाचा बाप खूप वर्षांनी अनुदान मिळालेल्या मुख्याध्यापकासारखा, नवी साडी नेसून विनाकारण धावपळ करते ती वरमाई अन असिस्टंट शिक्षिकेसारखी रडवेल्या चेहऱ्याची वधूमाय. स्वतःच्या लग्नाचे मार्केटिंग करणाऱ्या करवल्या, हिचे झाले आता मी लग्नाचे आहे असे वर्तनातून सुचवणाऱ्या, यांचे झाले लग्न आता माझे कधी होणार या विचारात चिंताग्रस्त असलेला तरुण, झालं बुवा अजून एकदाचं वाटोळं असा भाव चेहऱ्यावर आणून पोक्त माणसं, असा प्रत्येकाचा लग्नातला आणि मनातला भाव चेहऱ्यावर प्रकट होत असतो. धार्मिक विधीत पुढचा दिवस सरतो. नवरीला वाटे लावण्याचा कार्यक्रम, यात दिवसभरातला वैताग. तिला वाटे लावण्यात डोळ्यात येणाऱ्या अश्रूंमध्ये अनेक कारणं मिसळलेली असतात. कुणाला साडी मिळालेली नाही म्हणून, कोणाचा अपमान झाला म्हणून, पण नवरीला वाटते आपल्यासाठीच रडतात सारे. एकदाचे लग्न करून नवरा नवरी निघतात. नवरीच्या संरक्षणाची जबाबदारी आता नवरदेवावरच. पण त्यासाठी त्याला दिलेली कट्यार त्याचे स्वतःचेच संरक्षण करू शकत नाही. ती सारखी डुगडुगते. तिचे संरक्षण नवरदेवाला करावे लागते. नवरा नवरीची गाडी करवल्यांनीच गच्च भरते. त्या दोघांना फारशी जागाच राहत नाही. नवरीच्या बाजूने निरोप देणाऱ्यांची गर्दी. गाडी सुटते. टाटा बाय बाय होते. बापाला आपल्या काळजाचा तुकडा दूर गेल्याने इतका वेळ थांबलेला हुंदका एकदम फुटतो. तर मनावरचं ओझं आणि जबाबदारी पार पाडल्याचं सुखही वाटतं. नवरीच्या आईलाही हुंदके आवरत नाहीत. ती दूर जाऊन एकटीच रडून घेते. बापाला समोर सर्व देणेकरी दिसतात. त्यांना सामोरं जायचं म्हणून पुन्हा नवी कसरत, नवी जबाबदारी पेलायची. सर्व हसतील, पण मुलीचा बाप मात्र कित्येक वर्ष रडत राहील हे मात्र खरं. लेखकाने मुलीच्या बापाचे वास्तव स्पष्ट केले आहे. आपल्या रूढी परंपरा, हौस मौज यामुळे लग्नात किती अनावश्यक प्रसंग घडतात आणि लग्न आनंदाबरोबरच कंटाळवाणे होऊन जाते हे सारे त्या त्या प्रसंगाचे वर्णन करून लेखकाने मांडले आहे. लग्नपत्रिका ते नवरी वाटे लावण्यापर्यंतच्या सर्व प्रसंगांचा एक दिवस चित्रपटच लेखक त्रयस्थपणे निवेदनातून आपल्यासमोर मांडतो. भाषा प्रवाही आहे. वाचकाला कथानकाकडे नव्हे तर प्रसंगांच्या घटनाक्रमाकडे आकर्षून घेते. लग्नातले, लग्नमंडपातले हे सारे अनुभव तसे काही प्रमाणात त्यांनी अनुभवलेले असतातच. त्यामुळे प्रत्यक्ष लग्न सोहळा अनुभवल्याचे समाधान तर मिळतेच. लेखकाचे सूक्ष्म निरीक्षण, मिश्किलपणा आणि वास्तव मांडण्याची विनोदी शैली आहे, तसे संवाद मांडण्याची हातोटी आहे, हे या कथेचे विशेष सांगता येतील. धन्यवाद.